नमस्कार. पहिल्यांदा शक्ती प्रदर्शन वगैरे शब्द वापरू नका. jijavuचं केलेलं काम आहे पंधरा वर्षातलं. आम्ही प्रत्येक वेळेस लोकप्रतिनिधींकडनं अपेक्षा करतोय की इथला आदिवासींना रोजगार मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना रोजगार मिळाला पाहिजे, मच्छीमारांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत. विविध विषय, शिक्षणाचे विषय आहेत. या जिल्ह्याची प्रचंड भयानक परिस्थिती आहे. आरोग्याचे प्रश्न महाभयानक आहेत. आपण पत्रकार मंडळी नेहमीच मांडत असतात, दर पंधरा दिवसांनी एक ताई पोटातल्या बाळासहित मरण पावते. या जिल्ह्यामध्ये अनेक अपघात होतात. आपला केव फाट्याजवळ अपघात झाला, आपण बघितलं का तो रुग्ण कुठं कुठे फिरला. पालघरला आला, पालघरनं वापीला गेला, वापीवरनं आणखीन दुसऱ्या हॉस्पिटलला गेला, नंतर सायनला गेला. अशी दुरावस्था आहे. ही दुरावस्था दूर करण्यासाठी jijavu गेली पंधरा वर्षभर या कोकणच्या किनारपट्टीमध्ये आरोग्य आणि शिक्षणावर काम करते, स्वयंरोजगारावर काम करते. हे काम करत असताना कुठेतरी आपले प्रतिनिधी जर शासनामध्ये गेले तर या कामाला गती येईल आणि या कोकण कोकणच्या पाचही जिल्ह्याच्या या समस्या कायमस्वरूपी दूर करता येतील. या आशेने आमचे सर्व कार्यकर्ते मंडळींनी सांगितलं का पहिल्यांदा वाशिंद येथे भिवंडी लोकसभेचा मेळावा घेऊ. त्या लोकसभेमध्ये मी खासदारकीचा उमेदवार म्हणून मी जाहीरही केलं का मला निवडणूक लढवायची आहे इथल्या समस्या सोडवण्यासाठी. त्याच वेळेस पालघर जिल्ह्यातून अनेक बांधवांचे फोन यायला लागले का आपल्या पालघरलाही या गेल्या दोन हजार चार पासनं या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, या पक्षातून त्या पक्षात ज्यांचा या जिल्ह्याशी काही संबंध नाही असे लोकप्रतिनिधी उड्या मारत आहेत, यांनाही आता थांबवलं पाहिजे. या जिल्ह्याच्या समस्या बघण्यापेक्षा ते स्वतःच्या समस्यावर जास्त लक्ष देत करतात. <coughs> जे या जिल्ह्यामध्ये राहत नाही, या जिल्ह्यामध्ये जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकप्रतिनिधी आता कुठल्याही पक्षातून उभे राहिले तरी त्यांना घरी बसवलं पाहिजे. इथले आदिवासी बहुल शेतकरी मुलं शिकलेले आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, अशा युवकांना आपण नवीन संधी दिली पाहिजे. आणि आमचं तर म्हणणं आहे, राजकारण हे स्वतःचा व्यवसाय नाही, जगण्याचं साधन नसून हे सेवेचं साधन आहे. ज्याप्रमाणे आरोग्य आणि शिक्षण आहे त्याप्रमाणे लोकप्रतिनिधी कामं केली पाहिजेत. आज आपण बघतोय का बुलेट ट्रेन, बडोदा एक्सप्रेसवे, दहेजा प्रकल्प या असे प्रकल्प आपल्यावर लादून दादागिरीने दडपशाहीने हे प्रकल्प सुरू आहेत. शेतकऱ्यांची लूट झालेली आहे. आता वाढवण येतोय, वाढवणमध्ये पण मच्छीमारांना नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा वेळेस आपल्याला आपला लोकप्रतिनिधी राहिला तर तो उद्या संसदेमध्ये आवाज उठवू शकतो. आपले आमदार राहिले तर ते उद्या विधानसभेत आवाज उठवू शकताय. आपण बघतोय गेल्या पंधरा वर्षामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधीने पस्तीस टक्के शिक्षक कमी असताना आवाज उठवला नाही का आमच्या आदिवासी जिल्ह्यात शिक्षक द्या. कुठल्याही लोकप्रतिनिधीने लोकसभेत आवाज उठवला नाही का इथे आरोग्याची असुविधा आहे, इथे एम्स सारखं एक मेडिकल कॉलेज द्या. कुठल्याही लोकप्रतिनिधीने या जिल्ह्यामध्ये एक चांगलं एज्युकेशन हब झालं पाहिजे यासाठी प्रयत्न केलेला नाही. जे ते लोकप्रतिनिधी स्वतःच आदिवासी बांधवांच्या जमिनी खात आहेत, लूट करत आहेत, स्वतःची मुलं शिकण्यासाठी स्पेशल गाड्या आहेत, इंग्रज कॉलेज कॉन्व्हेंटच्या स्कूलमध्ये पोरं शिकतात.
हे जे गाणं सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांवर आधारित या ठिकाणी करण्यात आलंय.
स्वतःच्या घरी सर्दी खोकला झाला तरी प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊन उपचार करतात, परंतु इथल्या गोरगरिबांच्या उपचारासाठी कुठलाही लोकप्रतिनिधी बघत नाही.
निर्माते मनोज डावरे आणि गायक संताना बुवा यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी त्यांना विनंती करतो का आपण सत्काराचा स्वीकार करावा.
त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी गोरगरिबाच्या बघत नाही. मग तो मच्छीमार राहू दे, वाडवळ समाज राहू दे, आगरी कुणबी कोळी कुठलाही समाज राहू दे, आदिवासी समाज राहू दे,
त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमासाठी.
या ठिकाणी स्टेज मोकळा करण्यात येईल.
आता अशा वेळेस एक पर्याय म्हणून, भक्कम पर्याय म्हणून jijavu देते.
सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत, नृत्य सादर होणार आहेत.
आता आम्हाला कोकणातनही खूप फोन चालू झाले, तर रत्नागिरीला एक मोठा मेळावा या महिन्याच्या अखेरपर्यंत घेऊ.
त्यांनी कृपया त्या ठिकाणी राहायचं आहे.
ठाणे आणि कल्याणमधून मेळावे घेण्याचा लोकांचे फोन येत आहेत.
वाडा तालुका गाव नाणे शिवनेरीवर Shivba जन्मला हे नृत्य या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या
मला तरी वाटतं jijavu या कोकण किनारपट्टीतले सात लोकसभा आहेत, रत्नागिरी, रायगड, मावळ, ठाणे, कल्याण, पालघर एवढे लोकसभा लढ भिवंडी एवढे लोकसभा लढवण्याचा विचार करते.
आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित हे गीत आणि त्यावर आधारित नृत्य या ठिकाणी सादर होणार आहे, त्याचं सादरीकरण होणार आहे.
जर चांगले लोकप्रतिनिधी देणार नसतील, या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणाऱ्यांना घरी बसवायचं आहे, प्रस्थापितांना घरी बसवायचं आहे, तर नवीन पर्याय तयार करणार आहे आणि त्याचाच निर्धार करण्याचा आज दुसरा मेळावा इथे निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता.
तोवर सत्काराचा कार्यक्रम स्टेजवर चालू आहे.
जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.
सन्माननीय महेंद्रजी ठाकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये
जनता जिजाऊच्या कामावर खुश आहे. जिजाऊच्या प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या आई वडिलांसहित समाजातील सगळे दुर्बळ आहेत, ते आपले आई वडील कुटुंब समजून काम करतात.
स्टेजवरील कृपया आपण नियोजन करून घ्यायचं आहे आणि मी निमंत्रित करतोय वाडा तालुका गाव नाणे
त्यामुळे नक्कीच मला खात्री आहे का आम्ही ज्या ज्या वेळेस राजकीय रिंगणात उतरलोय त्या त्यावेळेस मग पोट निवडणूक राहिली तर गावितांनाही निवडून आम्ही दिलं होतं भाजपमधून.
येथील उपस्थित सर्व टीम यांना विनंती करतोय आपण स्टेजवर यायचं आहे.
ज्या ज्या निवडणुकीला आम्ही उतरलोय, आज जव्हार अर्बन बँक बघितली असेल, विक्रमगड नगरपंचायत बघितली असेल, का अगदी सतरापैकी सोळा सीट निवडून आणणारी पहिली नगरपंचायत असेल.
गाण्याचे बोल आहेत शिवनेरीवर शिवबा जन्मला.
त्यामुळे जेव्हा जेव्हा आम्ही रंगणात येतो तेव्हा पूर्ण ताकदीनिशी येतोय. आमच्याकडे एक विचार आहे, समाजाला फसवणार नाही, समाजाचा आमच्यावर विश्वास आहे. त्या आशेने नक्कीच खात्री देतो का पाच सात खासदार आपले निवडून येतील एवढं सांगतोय. आपले पत्रकार बांधवी आमच्या बरोबर कायम आमच्या कुटुंबाप्रमाणे असतात, अधिकारी लोक लोक असतात, कारण आम्ही कुठल्या अधिकाऱ्याकडे कुठले खंडण्या मागत नाही किंवा कोणत्या पोलीस अधिकाऱ्याला याच्यावर गुन्हा नोंदव त्याच्यावर गुन्हा नोंदव कधी सांगत नाही. योग्य असेल तो त्यांनी न्याय द्यावा एवढ्याच आमच्या अपेक्षा असतात.
भाऊ, आपल्यावर आरोप करण्यात आले होते, आपण
माझा एकच प्रश्न आहे, राजकीय
भाऊ, शापूर नंतर
निवडणूक लढवणार म्हणून का?
प्रस्थापित व्यवस्था तुम्हाला नष्ट करायची का?
एक एक मिनिट एक मिनिट, यालाच मी पुढे जातो.
बेडबिगारी.
भाऊ, शापूर नंतर पालघरमध्ये लाखोच्या संख्येने हे समर्थक आहेत. आपला निर्धार मेळावा तो आयोजित झाला. कुठेतरी जे विरोधक आहेत त्यांच्या मनामध्ये मोठी धडकी निर्माण झाली, तर तुमच्यावर टीका करत आहेत.
विरोधक जे असतील त्यांनी ज्यांनी स्वतःच्या भावाची मुलं शिकवले असतील ते आमचे विरोधक आम्ही सांगू शकतो. ज्यांनी आपले सोडून आपल्या भावाच्या बायकोला डिलिव्हरीसाठी पाच लाख रुपये काढून दिले असतील तो आमचा विरोधक. हे कसले विरोधक आहेत? हे स्वतःचे पोट भरणारे सगळे पोट भरे, या घरातून त्या घरात जाणारे, हे कुठले आमचे विरोधक? कुठलाही आमचा विरोधक नाही. आम्हाला इथला स्थानिक भूमिपुत्र, जो शिकलेला भूमिपुत्र आहे, ज्यांनी समाजाच्याकडं एक आशेने बघितलं पाहिजे, आपला कुटुंब हा समाज आहे, आई वडील आहेत, इथल्या मुलांच्या शिक्षणाबाबत इथल्या रोजगाराबाबत बघितलं पाहिजे. आज एम I D सीवर जगणारे कुठले आले राजकीय आमचे विरोधक? जे स्वतःच्या कमाईतले दहा टक्के वीस टक्के पैसे जरी जर लोकांना देत असतील, कुठला राजकारणी देत असेल तर तो आमचा विरोधक असेल. चिलेपिले आहेत ते काल आमच्या तलासरीला गेले होते, दोन चिलेपिले. एकदा तलासरीला एका सीबीएसई शाळेसाठी त्या हॉटेलवाल्यांनी जागा दिली होती, तिथे जाऊन तंबू ठोकणारे हे कसले आमचे विरोधक आले, जे आदिवासींना शिक्षणापासून वंचित ठेवतात, जे इथल्या लोकांना आरोग्य सुविधेपासून वंचित ठेवतात, जे इथल्या रोजगारापासून वंचित ठेवतात, कंपनीवाल्यांकडून हप्ते घेऊन जगणारे, शेतकऱ्यांचे युरिया विकणारे, हे आमचे विरोधक नाहीत. विरोधक आमचा खूप मोठा असेल, जेव्हा आमच्या तोडीचा असेल, ज्यांनी समाजामध्ये काम केलं असेल.
या यापूर्वीच आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं जाहीर केलं होतं. सध्या एन डी ए आणि इंडियाकडून बैठका सुरू आहेत, याबाबत काही आपल्याला प्रपोजल आले का?
नाही, मी तर म्हणतोय सगळ्या पक्षांच्या घटना या चांगल्या असतात, पक्षाचे नेतेही चांगले असतात, परंतु त्यांनी हलक्या कानाचं होऊ नये. आज आता आपल्या जिल्ह्यात बघायला गेलं तर सगळ्या पक्षाच्या जिल्ह्याचे पदाधिकारी ते अल्पसंख्याक समाजाचे आहेत. अल्पसंख्याक म्हणजे मुसलमान नका लावून देऊ, या जिल्ह्यामध्ये राहणारे जे समाज आहेत का अगदी हाताच्या बोटावर मोजणारे समाज आहेत, ते त्यांचा इथले भूमिपुत्र पण नाही आहेत, म्हणजे अशा लोकांच्या ताब्यात त्यांनी सत्ता दिलेल्या आहेत. त्यामुळे कोणाच्या धडकी भरायचं किंवा काय करायचं आमचा काय प्रश्न नाही. आम्ही जे करू ते साफसुथरं करू, दिवसात जे करू तेच आम्ही जनतेला दाखवून देऊ काम काय असतं, विकास काय असतो, अशा दृष्टीने काम करू.
पालघर लोकसभेचा उमेदवार कोण भाऊ?
सुशिक्षित उमेदवार देऊ, जो समाज देईल तो चांगला मुलगा किंवा मुलगी देऊ, लेडीज किंवा जेंट्स देऊ, पण तो तिशीच्या आसपासचा असेल. आणि इंडिया आघाडी किंवा यांनी आद्यापर्यंत आम्हाला कोणी काय दिलेलं विचारणा होते सर्वकडून, बघूया जो पक्ष देईल पहिल्यांदा प्रथम प्राधान्य देईल त्याला आम्ही पुढे घेऊन जाऊ.
आपण सांगितलं की भिवंडी लोकसभा ही पाच लाखाच्या मतांनी निवडून येऊ, मग पालघर अ, लोकसभा किती मतांनी तुम्ही निवडून येऊ?
तेवढ्याच मताने. तुम्ही बघितलं असेल तेवढीच गर्दी इथे पण होती. आणि इथे तर हॉस्पिटल आहे, इथे तर मी राहतोय, हा माझा भूमिपुत्राचा जिल्हा आहे. इथे आपण बघतोय का महाराष्ट्रातील अगदी नागपूरपासनं, जालन्यापासनं, चंद्रपूरपासनं, परभणीपासून विद्यार्थी झडपोलीच्या प्रांगणामध्ये शिकतात, सोलापूर, बारामतीपासनं, सिंधुदुर्गापासनं. त्यामुळे इथनं तर विजय आणखीन पाच लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येईल.
Thank you.